प्रकार आहे सर, मोराची हत्या केली आहे, आपण आरोपी अटक केली आहे.
कल्याण वनपरिक्षेत्रामध्ये काही गुप्त बातमी आमच्या स्टाफला मिळाल्यानुसार कल्याणमधील खडवली परिमंडळ आहे. ख खडवली परिमंडळामध्ये रुंदे गाव आहे. या रुंदे गावाच्या आजूबाजूचं जंगल अतिशय सुंदर आणि दाट जंगल आहे. त्या परिसरातल्या रुंदे गावाच्या पूर्वेस जंगलालगत एका आदिवासी वाडीमध्ये मोर मारून त्याची शिकार झाल्याची बातमी आम्हाला प्राथमिक मिळाली. त्या बातमीनुसार आम्ही मागोवा आमच्या स्टाफने घेऊन तेथील वीटभट्टीवर काम करणारे गणेश फसाळे म्हणून ह्या संशयिताला आम्ही ताब्यात रात्री साडे अकरा वाजता घेतलं. त्यांच्याकडे मोराची पिसं मिळाली मिळून आली आम्हाला. त्यानंतर त्याचबरोबर मोराचं शिजवलेलं मटण हे आम्हाला मिळालेलं आहे. रात्री सदर आरोपीला मालासकट आम्ही जप्त ताब्यात घेऊन आज माननीय न्यायालय कल्याण कोर्टामध्ये हजर केलेलं आहे. सदर आरोपीला तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली असून पुढील तपास आमचा चालू आहे.